क ची गंमत यामध्ये विद्यार्थ्यांच्याकडे अनेक वस्तू दिलेल्या आहेत, तर त्या वस्तूंची नावं विद्यार्थी या ठिकाणी सांगणार आहेत. अमन.
कंगन.
क कंगन.
कुत्रा.
कुठला आहे? कुत्रा. चल,
कापूस.
कुठला आहे शब्द?
कापूस.
वस्तू कुठली आहे? कापूस. हा, पुढं.
कैरी.
हा.
कबूतर.
हा, कार.
गाणी. कंगवा.
कंगवा. पुढे ये.
कालीपिटी.
काडी, काडापेटी. बरोबर. चल.
कांदा.
कांदा. क पासून कांदा, केळी.
केळी.
हा, कप क. बरोबर.
कोको कोला.
दाखव कोल्ह्याचं चित्र. वा. क क कोल्हा.
काय ते?
का का कारले.
काय?
हा,
को को
कोबी.
कोबी.
कोंबडा, कोंबडी. हा, चल.
कागद.
का पासून कागद. तर हे क चे आपले काय आहेत? शब्द आहेत. काय आहेत? तुझ्या हातात दाखव, काय आहेत? क पासून कंगन. इथं शब्द कुठला आहे? कंगन.
कंगन.
सापडला का कंगन शब्द? चला, तुझा कोणता आहे रे?
कांदा.
कांदा कुठे आहे बघ इथं, इथं बघ, इकडे बघ, एक नंबरला आहे ना? कापासून कांदा. हा, तुझा कुठला शब्द आहे? कबूतर. अरे वा, गुड गर्ल. कबूतर इथं शब्द आहे. हा, अजून कुणाकडे कोणत्या वस्तू आहेत? हा, कुत्रा आहे ना तुझा? तर कुत्रा शब्द कुठे आहे बघ लिहिलेला. हा, इथं सापडला कुत्रा शब्द. गुड. अजून कुणाकडे? केळे कुठे आहे बघ, केळे कुठे आहेत बघ. केळे, केळे शब्द आहे ना? केळे हा शब्द आहे. तर बरोबर आहे. आपले शब्द आपण अक्षर आणि चित्र आणि आपण त्यातले शब्द इथं शोधलेले.